सर्व लाडू आता वळून झालेले आहेत. एकदम मीडियम साईजचे मी लाडू वळून घेतलेले आहेत. हे लाडू तुम्ही हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवले तर आरामात दोन ते तीन महिने टिकतात. आणि हे लाडू तुम्ही तुमच्या घरात कोण बाळंतीण झाली असेल तिच्यासाठी एकदम पौष्टिक असे हे लाडू आहेत. आणि तुम्ही आफ्टर प्रेग्नन्सी किंवा बिफोर प्रेग्नन्सीमध्ये सुद्धा हे लाडू खाऊ शकता. आणि हे लाडू बऱ्याचशा अशा आजारांवर मात करतात. तर नक्की करून पहा हे लाडू. आणि रेसिपी आवडली असेल तर आपल्या रेसिपीला एक नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि जी बाजूला बेल आयकन असते ती नक्की प्रेस करा, कारण जेव्हाही मी कधी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन पहिल्यांदा तुम्हाला येईल. आणि कमेंट करायला विसरू नका. नमस्कार, सारिकाज रेसिपी अँड ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे मेथीचे लाडू. त्यासाठी मी काय काय साहित्य घेतलेले ते सांगते. इथे मी गूळ घेतलेला आहे, बारीक चिरून घेतलेला आहे, मेथी घेतलेली आहे, हळीम घेतलेला आहे, साजूक तूप, सुकं खोबरं, डिंक घेतलेला आहे, गव्हाचं पीठ, थोडं बेसन घेतलेलं आहे, बदाम, काजू, इथे मी खजूर घेतलेला आहे, खारका घेतलेले आहेत, यांचे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत आणि खजूरच्या पण मी बिया काढून घेतलेल्या आहेत. तुम्ही खजूर घेण्याच्या ऐवजी नुसती खारकासुद्धा घेऊ शकता. मी इथे दोन्ही वापरलेले आहेत. मनुके, ओवा घेतलेला आहे, सुंठ पावडर, खसखस, तीळ घेतलेले आहेत सफेद, वेलची आणि जायफळ घेतलेला आहे. सर्वात अगोदर आपण मेथी भाजून घेणार आहोत. आपण मेथी घेताना एकदम बारीक मेथी घेतलेली आहे आणि मेथी भाजताना गॅस एकदम स्लो ठेवायची आहे. आता कढई तापलेली आहे, यात मी मेथी घालून घेते. मेथी घातल्याच्या नंतर सतत असा हलवत राहायचा आहे. मेथी आपल्याला जास्त करपून नाही द्यायची आहे, हलकीशी लाल होऊन द्यायची आहे आणि त्याच्यानंतर काढून घ्यायची आहे. जास्त करपवली तर ती कडू लागते. थोडा रंग बदलशी आलेला आहे, आता आपण काढून घेऊ. आता आपण सुकं खोबरं भाजून घेऊ.
थोडा हलवून घेते. मेथीचे लाडू हे बऱ्याच जणांना आवडत नाही, कारण का ते कडू लागतात. जर तुम्हाला कडू लाडू नसले पाहिजे असतील तर तुम्ही ही जर भाजलेली मेथी असते ती तुम्ही मिक्सरमध्ये पावडर करून ती रात्रभर तुपामध्ये भिजत घालू शकता. याच्याने काय होईल, तुमचे लाडू आहे ना कडू नाही होणार. आणि तुपाऐवजी तुम्ही दुधात सुद्धा भिजत घालू शकता, पण दुधात भिजत घातल्यामुळे हे लाडू लवकर खराब होतात, टिकत नाही. त्याच्यामुळे तुम्ही तुपाचा वापर करू शकता. तुपामुळे लाडू चांगले टिकतील आणि कडू सुद्धा लागणार नाही. आपला खोबरा सुद्धा आता भाजून झालेला आहे. असा गोल्डन रंगावर भाजून घ्यायचा, जास्त करपू नाही द्यायचा. आता खोबरा मी काढून घेते एका ताटामध्ये. आता याच्यामध्ये आपण खसखस भाजून घेऊ. गॅस एकदम स्लोच ठेवायचा. आता खसखस सुद्धा आपली भाजून झालेली आहे. ही सुद्धा आपण एका ताटामध्ये काढून घेऊ. आता आपण कढईमध्ये साजूक तूप घालून घेऊ. एक चम्मच साजूक तूप घातलेला आहे. आता यात आपण बदाम घालून घेऊ. बदाम थोडे भाजत आले तर यात आपण काजू सुद्धा घालून घेऊ. काजू घालून घेते. हे चांगले परतलून घेऊ आपण. आता एक काजू आणि बदाम मी एका ताटामध्ये काढून घेते. आता कढईमध्ये मी थोडं अजून तूप टाकलेलं आहे. आता यात आपण डिंक फुलवून घेणार आहोत. डिंक घालताना एकदम थोडा थोडा घालून घ्यायचा आहे, म्हणजे तो छान प्रकारे असा फुलला जातो. गॅस एकदम स्लो ठेवायची, जास्त डिंक करपाय करपावचा नाही. बघू शकता तुम्ही, छान प्रकारे असा फुललेला आहे.
आतून एकदम फुलून आला पाहिजे तो. आता मी हा ताटामध्ये काढून घेते. सर्व डिंक आता आपला तळून झालेला आहे. कुठे आतमध्ये कच्चा नाही राहिला पाहिजे, त्याच्यामुळे दाताला इजा होऊ शकते. बघू शकता तुम्ही एकदम फुललेला आहे. आता याच तुपामध्ये आपण खारकांचे तुकडे आहेत ते तळून घेणार आहोत. तुम्ही मिक्सरमध्ये बारीक पूड सुद्धा करू शकता यांची. तुपावर चांगले तळून घ्यायचे. आता हे खारकांचे तुकडे चांगले तळून झालेले आहेत. मी एका डिशमध्ये काढून घेते. आता आपण जी भाजलेली मेथी आहे ती मिक्सरच्या भांड्यामधून एकदम बारीक वाटून घेणार आहोत. आता आपण या उरलेल्या तुपामध्ये हा खजूर भाजून घेणार आहोत. आता या उरलेल्या तुपामध्ये आपल्याला हा खजूर आहे हा परतळून घेऊ आपण. आता खजूर चांगला आपला तुपावर परतळून झालेला आहे. आता हा एका ताटामध्ये मी काढून घेते. आता याच कढईमध्ये आपण हलीम सुद्धा भाजून घेणार आहोत. गॅस एकदम लो ठेवायची. हलीम जास्त करपवून नाही द्यायचे, साधारण भाजून घ्यायचे आपल्याला. तुम्हाला आता आवाज येत असेल, साधारणसा तडतडायला लागले हलीम का गॅस बंद करायची आणि हलीम एका ताटामध्ये काढून घ्यायचे. आता कढईमध्ये मी तूप घेतलेलं आहे. तूप गरम होऊन दिलंय चांगलं. आता यात आपण बेसन भाजून घेऊ. मी बेसन घालून घेते. बेसन घातल्याच्या नंतर सारखं असं हलवत राहायचं आहे. गॅस एकदम स्लो ठेवायचे आहे. दोन मिनिटं चांगलं हे बेसन परतून घ्यायचं, चांगलं भाजून घ्यायचं. त्याच्यानंतर यात आपण गव्हाचं पीठ घालणार आहोत. आता गव्हाचं पीठ घालून घेऊ आपण.
मिक्स करून घेते. आणि आपल्याला तूप लागल तसं तूप घालायचं, जास्त तूप घालायचं नाही, नाहीतर वाढ तूप जर जास्त झाला तर लाडू घालायला प्रॉब्लेम येईल. त्याच्यामुळं तूप थोडं थोडंच घालायचं आहे, जास्त तूप घालायचं नाही. आता आपला पीठ चांगल्या प्रकारे भाजलेला आहे, हा असा रंग यायला हवा. आता हा पीठ मी एका परातामध्ये काढून घेते. आता याच कढईमध्ये हे सफेद तीळ म्हणजे हावरी भाजून घेते. त्यातच आपण ओवा घालून घेऊ. आता गॅस बंद करते. आता हे सुद्धा मी एका ताटामध्ये काढून घेते. आता मी कढईमध्ये परत एकदा तूप घेतलेलं आहे, त्यात आपण ही वाटलेली मेथी परतलून घेऊ. अगोदर आपण मेथी साधारण भाजून घेतलेली, आता चांगली खमंग अशी भाजून घेऊ. तुपावर भाजल्यामुळे तिचा कडवटपणा कमी होतो. आता ही मेथी चांगली भाजून झालेली आहे, मी आता ही पिठामध्ये काढून घेते. आता मी कढईमध्ये गूळ घेतलेला आहे. या गुळाचा आपण पाक नाही करायचा, फक्त गूळ आपल्याला वितळवून घ्यायचा आहे. यात थोडं पाणी घालून घेते. तर गूळ चांगला एकजीव झालेला आहे. मी गॅस बंद करते. इथे मी सर्व साहित्य एका परातामध्ये घेतलेलं आहे. हा डिंक मिक्सरमध्ये फिरून घेतलेला आहे. हा हळीम अख्खाच घेतलेला आहे आपण. हे तीळ आणि ओवा आहे, सुकं खोबरं भाजून घेतलेलं, खजूर, ही खारका आहेत. इथे मेथी पावडर, गव्हाचं पीठ आणि बेसन, ही ड्रायफ्रूटची भरट करून घेतलेली आहे मिक्सरमध्ये, आणि सुंठ पावडर आणि वेलची आणि जायफळ पावडर. आता हे सर्व आपण मिक्स करून घेऊ. हलीम तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा असं फिरवून घेऊ शकता.
आता सर्व मिश्रण आपलं एकत्र करून झालेलं आहे. याच्यावर आता आपण गुळाचा पाक ओतून घेऊ. आता या मिश्रणामध्ये मी पाक ओतून घेते गुळाचा. आता सर्व मिश्रण आपण एकजीव करून घेऊ. पाक गरम आहे त्याच्यामुळे हाताने नाही चमच्याने करू शकता तुम्ही. हे सारण थोडं थंड होऊन देऊ आपण, त्याच्यानंतर लाडू वलायला घेऊ आपण. आता आपण लाडू वलून घेऊ. आपला पाक जो आहे गुळाचा तो मिश्रणामध्ये एकजीव झालेला आहे, थंड सुद्धा झालेला आहे. आणि जर तुम्हाला वाटला की आपले लाडू वलत नाही तर यात थोडं तूप गरम करून घ्यायचं, म्हणजे तुम्हाला लाडू सहज वलता येतील. जर मिश्रण सुकं झालेलं असले तरच घ्या तुम्ही. इथे बघू शकता तुम्ही सहज वलला जातो लाडू. या आकाराचे सुद्धा तुम्ही करू शकता किंवा यापेक्षा मोठे सुद्धा करू शकता तुम्ही लाडू. मी मीडियम साईजचे केलेले आहेत. दिलेल्या प्रमाणानुसार जर केले तर लाडू एकदम छान होतील, सहज वळतात, बघू शकता तुम्ही. आता सर्व लाडू हे मी वळून घेते. सर्व लाडू आता वळून झालेले आहेत. एकदम मीडियम साईजचे मी लाडू वळून घेतलेले आहेत. हे लाडू तुम्ही हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवले तर आरामात दोन ते तीन महिने टिकतात. आणि हे लाडू तुम्ही तुमच्या घरात कोण बाळंतीण झाली असेल तिच्यासाठी एकदम पौष्टिक असे हे लाडू आहेत. आणि तुम्ही आफ्टर प्रेग्नन्सी किंवा बिफोर प्रेग्नन्सीमध्ये सुद्धा हे लाडू खाऊ शकता. आणि हे लाडू बऱ्याचशा अशा आजारांवर मात करतात. तर नक्की करून पहा हे लाडू. आणि रेसिपी आवडली असेल तर आपल्या रेसिपीला एक नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि जी बाजूला बेल आयकन असते ती नक्की प्रेस करा, कारण जेव्हाही मी कधी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन पहिल्यांदा तुम्हाला येईल. आणि कमेंट करायला विसरू नका.
एक लाडू मी तुम्हाला फोडून दाखवते. बघू शकता, एकदम मऊसूद असे हे मेथीचे लाडू तयार झालेले आहेत.